Shri Swami Samarth. Manjiri's daily व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बाहेरची सिनेरी दाखवते. माझ्या घरातून म्हणजे बाल्कनीमधून असे छानशी झाडं दिसतात. इथे मंदिराच्या बाहेरच अशी छान अशोकाची, वडाची झाडं लावलेली आहेत आणि त्यामुळे सकाळी उठलं की असं छान हिरवं हिरवीगार झाडं पाहिले की छान वाटतं आपल्याला. आज मी तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे. एक रेसिपी आता तुम्ही पुढे पाहणारच आहात, तर मी म्हणलं की तुम्हाला आता मी माझ्या बाल्कनीतलं दृश्य दाखवूयात की कसं दिसतं. आणि इथे स्वरा आणि वेदांत सकाळी छान साखर झा साखर झोपेत आहेत आणि मी तुम्हाला आता रेसिपी दाखवते पुढे. इथे मी हिरवे हिरवे मूग भिजत घातले होते, दोन वाटे हिरवे मूग, आणि आता मी त्याचे डोसे बनवणार आहेत. तर आपण हे एक एक पार्टमध्ये वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये. पाच सहा तास हे रात्री तुम्हाला भिजत ठेवायचे आहेत आणि त्यानंतर सकाळी तुम्ही हे डोसे बनवू शकता. तर आता इथे मी कढीपत्ता, त्यानंतर मिरची, आलं हे असं सगळं ह्याच्यामध्ये जिन्नस हे घालणार आहे आणि यात थोडे जिरेसुद्धा आपल्याला घालायचे आहेत की फ्लेवर छान येतो डोशांना. अशा प्रकारे मी आता इथे एक एक पार्टमध्ये वाटून घेणार आहे. थोडंसं पाणीसुद्धा वाटताना आपल्याला घालायचं आहे. ऑन ऑफ ऑन ऑफ करत तुम्ही मिक्सर मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता, पण आपल्याला पेस्ट करायची आहे. इथे पाहताय तुम्ही, मी अशा प्रकारे इथं पेस्ट केलेली आहे. फाईन पेस्ट करून घ्यायची आहे कारण आपल्याला डोसे घालायचे आहेत तिथे. त्यानंतर मी इथं ओल्या नारळाची चटणी केलेली आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही आलं, मिरची, कोथिंबीर, जिरे असं घेऊन वाटून ही आपल्याला चटणी करायची आहे. त्यानंतर आता इथे मी तवा गरम करून घेत आहे. तव्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे की आपले डोसे चिकटणार नाही त्याला, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित इथे डोशा डोसे होण्यासाठी तव्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि तवा हीट करून घ्यायचा आहे. छानसा तवा हा गरम झाला की तुम्हाला इथे एक एक डोसे घालायचे आहेत. तर इथे तवा माझा छानसा हीट झालेला आहे. आता मी डोसे करायला घेत आहे. व्यवस्थित गोल पसरून हा डोसा तुम्हाला फिरवायचा आहे गोल करून. आणि पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला जितकं पातळ हवं आहे तेवढं तुम्ही इथे तुम्ही त्याला फिरवू शकता गोल करून. तर अशा प्रकारे मी इथं आता तवा गरम करून इथं डोसा घातलेला आहे. तुम्ही पाहताय, आणि वरून थोडंसं तेल सोडायचं आहे की आपला डोसा व्यवस्थित नंतर निघायला हवा, त्याच्या कडा सुटायला हव्यात. तर अशा प्रकारे मी इथे डोशाला व्यवस्थित वरून तेल सोडलेलं आहे आणि काढायची घाई अजिबात करायची नाही आहे, कारण तुम्ही जर काढायला घेतलं लवकर तर तो तुटू शकतो. तर त्यामुळे जरासं थोडं आपल्याला समजतं, थोडं वरून कोरडं झालं मिश्रण जे तुम्ही टाकलेलं आहे तव्यावर तर ते तिथून सुटायला लागतं, कडा त्याच्या आपोआप सुटायला लागतात. त्यानंतर बघा अशा प्रकारे वरून तुम्हाला दिसतं की आता हा डोसा हा आपला वरून कोरडा झालेला आहे किंवा सुकलेला आहे. तर आता आपण इथे आपण डोसा काढायचा आहे. हा व्यवस्थित माझा इथे डोसा तयार झालेला आहे, पाहताय तुम्ही. हे बघा किती छान इथे त्याला जाळीसुद्धा पडलेली आहे आणि हा खरपूस असा मस्त झालेला आहे. इथे मी आता जी चटणी केलेली होती तर त्याच्यावर आता तडका देणार आहे. तर तेल घेतलेलं आहे, जिरे, मोहरी, हिंग, हळद हे असं आपल्याला सगळं तेलामध्ये फोडणी द्यायची आहे त्याची. कढीपत्त्याची पानं ही सगळी मी आता ह्याच्यामध्ये तेलामध्ये टाकत आहे आणि आता आपण ह्याचा तडका चटणीमध्ये टाकणार आहोत. अशा प्रकारे फोडणी झालेली आहे माझी. आणि ही आता मी चटणीमध्ये हे ओतून घेत आहे. तर आपली इथे चटणी तयार आहे आणि अशा प्रकारे मी सर्विंग करत आहे हा हिरव्या मुगाचा डोसा आणि चटणी. तर नक्की मला सांगा माझी ही रेसिपी कशी वाटली. तुम्ही सकाळी हे बनवू शकता, लहान मुला मुलंही आवडीने खातात. नक्की सांगा.